नमस्कार, तर आम्ही Trupti Yogesh या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. इथे मी आज चिकन वडे, कोकणी स्टाईल चिकन वडे बनवणार आहे. तर सर्वप्रथम मी चिकन बनवण्यासाठी वाटप तयार करते, म्हणजे कांदा, खोबरा, लसूण हे असं आमचं कोकणातलं वाटण आहे, गोडा मसाला म्हणतो आम्ही त्यांना, ते मी तयार करून घेत आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. इथे खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, लवंग घेतलेले आहेत, स्टारफूल घेतलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत ठेचून. तर इथे सर्वप्रथम मी तेल गरम करून घेते आहे व्यवस्थित असं. नंतर त्याच्यामध्ये खडे मसाले आणि वाटलेला जो गोडा मसाला होता कांदा खोबऱ्याचा, तो व्यवस्थित असा तेलामध्ये गोल्डन फ्राय म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घेते. आणि त्याच्यामध्ये घाटी मसाला, हा माझ्या मैत्रिणीने दिला होता घाटी मसाला. नंतर हळद, घाटी मसाला टाकून व्यवस्थित असं परतून घेते. मसाला व्यवस्थित परतून घेतला, त्याच्यामध्ये चिकन टाकलं. हे अर्धा किलो चिकन आहे आणि आता मी गरम पाणी ओतून घेतलं आहे त्यामध्ये, कारण गरम पाण्याने तरी छान सुटते. आणि इथे बघा चिकनचा वास आला आणि आमची छोटी चिमुकली आलेली आहे बघायला की काय करते माऊ. आता मी वडे करायला घेते. वड्यांचं पीठ मी बराच वेळ ठेवलं होतं, आधी ठेवावं लागतं ते, मग वडे छान होतात त्याचे. आता थापून घेते वडे. आणि मला होलाचे वडे आवडतात, बिनहोलाचे नाही आवडत. ते कसे दिसायला पण छान दिसतात ना, म्हणून. इथे तर माझी प्लेट झालेली आहे रेडी. मस्त चिकनवरती कोथिंबीर टाकून व्यवस्थित गार्निश करून घेतलेलं आहे. आता ही डिश देते अहोंना. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.